लग्न झालं होतं, पण मन अजून एकमेकांना ओळखत होती. प्रेम नावाचं नातं हळूहळू उमलत होतं. पण एक दिवस असं काही घडलं ज्याने त्यांच्या नात्याच्या प्रत्येक तारेची परीक्षा घेतली. पावसाळ्याचा पहिला दिवस होता. घराच्या ओटीवरून हळूहळू धुळक उठत होतं आणि स्वयंपाकघरात नववधू आर्या पहिला चहा बनवत होती. तिचं लग्न नुकतंच झालं होतं अरुणशी. अरुण एक शांत, कमी बोलणारा पण प्रामाणिक माणूस. त्याला कामात, जबाबदारीत आणि घरात खूप शिस्त आवडायची. आर्या मात्र थोडी मुक्त स्वभावाची, हसरी, बोलकी, भावनांनी भरलेली. पण लग्नानंतरचं आयुष्य तिच्या कल्पनेइतकं मोकळं नव्हतं. सासरचं वातावरण थोडं गंभीर आणि अरुणचं बोलणंही मर्यादित. तरीही ती रोज स्वतःला सांगायची, थोडा वेळ जाऊ दे, प्रेम हळूहळू ओळखीचं होईल. सासूबाईंच्या नजरा तिच्यावर नेहमी असायच्या. काम नीट झालं का? चहा बरोबर झाला का? आर्या हसून सर्व करत राहायची, पण मनातल्या कोपऱ्यात एकटेपणा वाढत होता. एका संध्याकाळी वीज गेली. घरात अंधार. आर्या दिवा घेऊन हळूच गॅलरीत आली. पावसाचं भिजत बसलेला अरुण दिसला. ती थोडा वेळ शांतपणे पाहत राहिली. अरुण, इतक्या पावसात बसून काय बघताय? तो हसला, म्हणाला, कधी कधी शांतता जास्त बोलते. आर्या त्या रात्री पहिल्यांदाच दोघांनी शांततेत बोलणं अनुभवलं. ती शांतता काही मिनिटाची नव्हती, ती होती नात्याची पहिली स्पंदन. तर कशी वाटली कविता नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. Thank you, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.